हिने एक फोडला, आता दुसरा यो तिसरा पण फुटला. हा बाबू. हाय फ्रेंड्स, मी आहे तुमची लाडकी महिमा. आज आमचा बलूनचा चॅलेंज होणार आहे. मी, ही ही अजून यो, आम्ही दोघं खेळणार आहे. हिला काय छोटी आहे म्हणून हिला आम्ही अगरबत्तीने देणार आहे. चला बघूया पुढं काय होतंय. हे बघा मित्रांनो, इथे बलून्स आहेत लाईनीवर. आता हे पाच पाच बलून आहेत. आता आपल्याला ह्याच्यावर वरून उडी मारायची आहे. आता मी वन टू थ्री फोर बोलणार, नंतर आपण स्टार्ट करूया. One tick tick two and tick tick three go. तो इथे गेला. एक माझा फुटला. आता यो दुसरा फोडते. यो दुसरा पण फुटला. आता मी यो तिसरा फोडते. यो तिसरा पण.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
आता मी चौथा बोलते. आता मी चौथा फोडते लाल. हे बघू शकता. वन. आता यो पाचवा फोडते मी. बघू शकता तुम्ही, यो पाचवा. की यो माझा भाऊ असा उडवणार. अजून मला असा या चमच्याने फोडायचंय, बघू शकता. अजून प्रत्येकाला तीन तीन चान्स भेटणार. पहिले मी, मग माझा भाऊ, अजून मग माझी बहीण. बाबू तिथं बस जा, तुला लागल. हे बघा, उडव. One two three start. घे.
One, two, three, start.
नाही, आता हे जी बारी आहे थांब म्हणतात मी उडवणार. आता तू फोडायचं.
नाही नाही. आता बालाची बारी आहे. ये बाबू, गप्प का मी फेकणार, तू असं फोडायचा. चमच्याने फोडायचा, एक चमचा दिलाय ना, चमच्याने फोड.
ऐसे तो नहीं होता है.
सबर करो, बोला धक्का बुक्की.
मित्रांनो हे बघा, आता दुसरा चॅलेंज आहे. आता आपल्याला हे सगळे फुगं दिसतात ना, ते आपल्याला बसून फोडायचे. ह्याच्यामध्ये ही पण सामील आहे. चला बघूया कसे फोडतोय. वन टू थ्री स्टार्ट. माझा एक फुटला. फोड एक. आता यो माझा दुसरा आहे. माझा दुसरा फुटला. अरे माझा तिसरा आहे. हे माझा तिसरा आहे. यो तिसरा फुटला. यो माझा चौथा आहे. माझा चौथा फुटला. आता यो माझा पाचवा आहे. आता यो माझा पाचवा आहे, बघू शकता.
बेटा तुमसे ना हो पाएगा.
सहावा आहे. हे बघा, यो माझा सहावा आहे. हा सहावा फुटला. आता यो सातवा. आता बघू ही कशी बोलते. बाबू फोड बोल फोड फोड. हिने एक फोडला.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है.
आता दुसरा फोड. बाबू दुसरा फोड. फोड. पकडलं. हा दुसरा पण फोडला. आता यो तिसरा.
फोड. पकडलंय तिथं. फोड. तिथे फक्त एकच फुटलंय, दुसरा फुटना. फोड पाहिजे, फोड फोड. हे बघा मित्रांनो, या हिच्या पायाने पण एवढा छोटासा फुगा फुटणार आहे. अजून ह्याला बघा, त्याचा आता फक्त एकच फुटलाय, हा दुसरा तिसरा कुठला फुटणाच झाला नाही. बघू शकता कसा फोडतोय बसून बसून, लोळून लोळून. मित्रांनो, आता फक्त दोन तीनच फुगे राहिले आहेत. तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, अजून कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra. Bye bye. फोड.